बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गुण हत्या करण्यात आली या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हळला हत्येनंतर तपासासाठी आंदोलन घरात लहान भाऊ रडणारी आई लढणारा काका असे सगळे चित्र असतानाही संतोष देशमुख यांची लेख वैभवी देशमुखने बारावीला चांगला अभ्यास करत घवघवीत यश मिळवले आहे आज बारावीचा निकाल लागला असता वैभवीला पंच्याऐंशी पूर्णांक तेरा टक्के गुण मिळाले आहे त्यानंतर वैभवी देशमुख यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत भूमिका मांडली आहे नेमकं वैभवी देशमुख काय म्हणाल्या ते पाहूयात म्हणजे हे अपेक्षित देखील नव्हतं कारण की जी मानसिकता होती ती खरंच आमच्या सर्वांची म्हणजे आम्ही खूप डिस्टर्ब झालतो कारण की माझ्या वडिलांची जी हत्या होती ती जे खरंच खूप निर्गुण हत्या झाली आणि त्याचं दुःख आम्हाला खूप होतं आणि ते दुःख इथून मागे आणि इथून पुढे देखील आम्ही ते जे स्वप्नात देखील त्या दुःखाचा विचार केलेला नव्हता आहेत पण माझे वडील माझ्या सोबत नाहीत त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून माझ्या कुटुंबापासून गावापासून त्यांना हिरावून घेतलं त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडले आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाच्या फासावर लटकावं काही विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाहीये की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे माझी नीटची तयारी चालू होती पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी म्हणजे दीडशेच्या आतच येते पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायच्यात आणि डिसिजन आम्ही त्यावेळेस घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा